नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affair 2024 अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. IMP प्रश्न आहे. Daily current affair घेऊन येत आहोत. अटल दल्लू यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे जम्मू आणि काश्मीर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, जम्मू काश्मीर. भारताच्या सीमा सुरक्षा बलाचा कितवा स्थापन दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे 57वा, दुसरा ऑप्शन आहे 58वा, तिसरा ऑप्शन आहे 59वा आणि चौथा ऑप्शन आहे 60वा. योग्य उत्तर असणार आहे 59वा सीमा सुरक्षा बलाचा स्थापना दिवस. कोणत्या राज्यातील हजारीबाग येथे BSFचा 59वा स्थापन दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे झारखंड, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, झारखंड. भारताचे परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा यांनी सांगितले की माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक देवाणघेवाण, आर्थिक गुन्ह्याचा व गुन्हेगाराचा छडा लावणे आदी क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी भारत व कोणत्या देशासोबत करार केला आहे? पहिला ऑप्शन आहे ओमान, दुसरा आहे नेपाळ, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, ओमान.
नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशाचा तब्बल 347 धावांनी पराभव केला? महिला क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, इंग्लंड. कोणत्या बँकेने रुपे कार्डवर UPI व्यवहाराची सुविधा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे SBI, दुसरा HDFC, तिसरा आहे ICICI आणि चौथा एक्सेस. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, ICICI. 11,111 पुस्तकाच्या सहाय्याने वाक्य तयार करण्याचा विश्वविक्रम हा कोणत्या देशाच्या नावावर होता? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे सौदी अरेबिया, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, सौदी अरेबिया. राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे 16 डिसेंबर रोजी उद्घाटन झाले? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, पुणे. तब्बल किती वर्षांनी सुलतान हेथम बिन ओमान यांचे भारतात आगमन झाले आहे? पहिला ऑप्शन आहे 22 वर्षानंतर, दुसरा आहे 24 वर्षांनी, तिसरा ऑप्शन आहे 26 वर्षांनी आणि चौथा ऑप्शन आहे 28 वर्षांनी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, 26 वर्षांनी.